Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
दोन दिवसात सलग दोन पोलिसांनी कर्मचारी आणि अधिकारी लाच घेताना पकडले गेले आहेत. काल अडगाव पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले कॉन्स्टेबल राजेश थेटे यांना वीस हजाराची लाच मागत पकडण्यात आले आहे. हे प्रकरण उघड होताच पोलीस आयुक्त जयंत नाईकनवरे यांनी तातडीने या गैरप्रकाराची दखल घेत वरिष्ठ पोलीस निरीक्षक इरफान शेख यांची बदली करण्यात आली आहे. या लाच प्रकरणाला चोवीस तास उलगडत नाही तोच भद्रकाली पोलीस ठाण्यात कार्यरत असणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रणिता पवार या अधिकारी आणि पोलीस नाईक तुषार बैरागी हे दोघेही वीस हजाराची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकले आहेत. एकीकडे गृह विभाग खाकीची प्रतिमा सुधारण्यासाठी प्रयत्नशील असताना दुसरीकडे शहर पोलीस दलातील कर्मचारी अधिकारी खाकीला काळीमा फासणारी कृत्य करत असल्याची बाब उघड झाली आहे. भद्रकाली पोलीस ठाण्यात एकाच वेळी अधिकारी कर्मचारी लाच घेताना पकडले गेले असल्याने आडगावचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक इरफान शेख यांची काल बदली करण्यात आली आहे. प्रतिनिधी समाधान शिंदे यांच्या रिपोर्टनुसार.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.